मित्रांनो, आता ज्याला लोकसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये महायुतीला खूप मोठा फटका बसला आहे आणि त्यातही भारतीय जनता पक्षाचं खूप मोठं नुकसान झालं आहे. दोन हजार एकोणीसमध्ये भाजप पक्षाच्या एकूण तेवीस जागा निवडून आल्या होत्या आणि त्यात दोन हजार चोवीसमध्ये फक्त नऊ जागा निवडून आल्या आहेत. म्हणजे दोन हजार एकोणीसच्या तुलनेने दोन हजार चोवीसमध्ये निम्म्याही जागा ते जिंकू शकले नाही. आणि अशीच परिस्थिती विधानसभेला झाली तर महाराष्ट्रात सत्ता तर जाऊ द्या, भाजप पक्ष राज्यातून हद्दपार होण्याचे संकेत आहे. त्यामुळे यंदाची विधानसभेची निवडणूक ही भारतीय जनता पार्टीसाठी प्रतिष्ठेची निवडणूक मानली जात आहे. येणाऱ्या विधानसभेला भाजपच्या तीस अशा जागा आहेत ज्या भारतीय जनता पार्टीसाठी अतिशय प्रतिष्ठेच्या मानल्या जात आहे. या तीस जागेसाठी लढणाऱ्या उमेदवाराचा पराभव झाला किंवा यातील काही उमेदवाराचा पराभव झाला तर महाराष्ट्रात भाजप पक्षाला आपले अस्तित्व टिकवणे खूप अवघड होणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारतीय जनता पक्षाकडून या तीस जागेवरती उमेदवार जेव्हा जेव्हा जाहीर करण्यात आला आहे तर कुठले असे तीस विधानसभा मतदारसंघ आहे जे भाजप पक्षासाठी प्रतिष्ठेचे मतदारसंघ मानले जात आहे आणि या मतदारसंघात कोणाला उमेदवारी देण्यात आलेले आहे ते सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी उमेश आणि आपण पाहतात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल marathi katta. मित्रांनो, पहिला मतदारसंघ आहे भोकरदन. या ठिकाणचे विद्यमान आमदार आहेत संतोष रावसाहेब दानवे. लोकसभेला भाजपचे वरिष्ठ नेते म्हणून ओळखले जाणारे रावसाहेब दानवे यांचा दारुण पराभव झाला होता आणि त्यामुळे विधानसभेला आपल्या मुलाचा पराभव होणार नाही यासाठी रावसाहेब दानवे यांना आपली संपूर्ण ताकद या ठिकाणी लावावी लागणार आहे. म्हणजेच भोकरदन मतदारसंघ रावसाहेब दानवे बरोबरच भाजप पक्षासाठीही प्रतिष्ठेचा मतदारसंघ मानला जात आहे. त्यानंतर आहे ऐरोली मतदारसंघ. या ठिकाणी गणेश नाईक हे विद्यमान आमदार आहे. पण गणेश नाईक आपल्या संपूर्ण कुटुंबासहित महाविकास आघाडीमध्ये म्हणजेच काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा ठाकरे गटात प्रवेश करतील अशा चर्चा काही दिवसापासून होत आहे. मात्र वेळेवर काय होईल हे सांगता येत नाही. भारतीय जनता पार्टीकडून जर गणेश नाईक यांना तिकीट दिलं गेलं तर या ठिकाणी देखील प्रतिष्ठेची लढाई भारतीय जनता पार्टीसाठी असणार आहे. कुलाबा मतदारसंघ या ठिकाणी राहुल नार्वेकर हे आमदार आहेत आणि त्याचप्रमाणे ते विधानसभेचे अध्यक्षसुद्धा आहे. लोकसभेला यांना तिकीट दिलं गेलं होतं, मात्र या ठिकाणी त्यांचा पराभव झाला होता. लोकसभेला ज्याप्रमाणे ते पराभूत झाले तसे विधानसभेला होऊ नये यासाठी भारतीय जनता पार्टी आणि राहुल नार्वेकर यांना दिवस रात्र एक करावी लागणार आहे आणि हे सत्य आहे. पंढरपूर मतदारसंघ या मतदारसंघात समाधान आवताडे यांच्या पोटनिवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीकडून आमदार म्हणून ते निवडून आलेले आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेला पंढरपूरमधून त्यांना पुन्हा तिकीट जाईल हे जवळजवळ फिक्स आहे. पण यावेळची निवडणूक समाधान आवताडेसाठी सोपी ठरणार नाही, कारण भरत भालके यांचे चिरंजीव भागीरथ भालके हे पुन्हा एकदा मैदानामध्ये असणार आहे. पुढचा मतदारसंघ आहे घाटकोपर पश्चिमचा. या ठिकाणी राम कदम हे भाजपचे विद्यमान आमदार आहे आणि त्यांचे सक्रिय आमदार म्हणून ओळख आहे. त्यामुळे या ठिकाणी सुद्धा भारतीय जनता पार्टीसाठी प्रतिष्ठेची लढाई असणार आहे.
नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघ या ठिकाणी devendra fadnavis हे विद्यमान आमदार तर आहेच, पण याचबरोबर ते उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री सुद्धा आहे. महाराष्ट्रात भाजप पक्ष म्हटले तर सर्वात आधी devendra fadnavis यांचा चेहरा समोर येतो. त्यामुळे राज्यात सत्ता येवो या न येवो, पण devendra fadnavis यांची सीट कुठल्याही परिस्थितीत आणणे भारतीय जनता पार्टीसाठी आवश्यक होणार आहे. त्यामुळे नागपूर दक्षिण पश्चिमची सीट भाजपसाठी खूप प्रतिष्ठेची सीट म्हणून ओळखली जात आहे. कोथरूड मतदारसंघ चंद्रकांत दादा पाटील यांना जेव्हा या ठिकाणी उमेदवारी देण्यात आली होती त्यावेळी या मतदारसंघातील बहुतेक जनता ही नाराज झाली होती आणि आता यावेळीही त्यांचीच उमेदवारी फिक्स मानली जात आहे. त्यामुळे यावेळी दादांना निवडून आणणे भारतीय जनता पार्टीसाठी एक आव्हान असणार आहे आणि हे शंभर टक्के फिक्स आहे. जळगाव जामोद मतदारसंघ संजय कुटे हे या ठिकाणचे विद्यमान आमदार आहेत. लोकसभेला शिंदे गटाचे खासदार प्रताप जाधव यांना लीड मिळवून देण्यामागे संजय कुटे यांचे नाव अग्रस्थानी राहिलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी सुद्धा विजय मिळवणं भारतीय जनता पार्टीसाठी एक प्रतिष्ठेचे असणार आहे. दौंड मतदारसंघ हा मतदारसंघ बारामती लोकसभा मतदारसंघात येत असून या ठिकाणी ॲडव्होकेट राहुल कुल हे विद्यमान आमदार आहेत. आता झालेल्या लोकसभेत सुप्रियाताई सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्यामध्ये लढत झाली होती त्या ठिकाणी अजितदादा पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा विजय होण्यासाठी आणि त्यांना या मतदारसंघातून लीड मिळवून देण्यासाठी राहुल कुल यांनी खूप मेहनत घेतली होती. त्यामुळे विधानसभेला त्यांना विजयी करणे हे भारतीय जनता पार्टीचे प्रतिष्ठेचे काम असणार आहे. सातारा मतदारसंघ या मतदारसंघातून शिवेंद्रराजे भोसले यांचे तिकीट जवळपास फायनल मानलं जात आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिवेंद्रराजे भोसले राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये आलेले आहे. त्यामुळे या ठिकाणी गटातटाचे राजकारण बाजूला ठेवून शिवेंद्रराजे भोसले यांचे विजय करणे हे भारतीय जनता पार्टीसाठी एक प्रतिष्ठेचे काम आहे. जामनेर मतदारसंघ या ठिकाणी गिरीश महाजन हे सलग कित्येक वेळा निवडून आलेले आमदार आहे. त्यामुळे या ठिकाणी त्यांचे तिकीट हे फिक्स मानलं जात आहे. गिरीश महाजन यांचा विजय होणे गिरीश महाजन यांच्यासाठी आणि भारतीय जनता पार्टीसाठी प्रतिष्ठेचे ठरणार आहे, कारण यावेळी राजकीय गणित पूर्णतः चेंज झालं आहे. यावेळी राजकीय वारे हे महाविकास आघाडीच्या बाजूने वाहत आहे. त्यामुळे या ठिकाणी जी लढत होणार आहे ती खूपच अटीतटीची होणार आहे आणि हे शंभर टक्के फिक्स आहे. कणकवली मतदारसंघ याच मतदारसंघातून लोकसभेला नारायण राणे यांचा विजय झाला होता आणि याच मतदारसंघातून नितेश राणे मैदानामध्ये असणार आहे. त्यांचे विजय जरी निश्चित असला तरीही त्यांचा पराभव होणार नाही याची दक्षता भारतीय जनता पार्टीला घेणे आवश्यक होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, कणकवलीमधून नितेश राणे यांचा विजय होईल का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. मुलुंड मतदारसंघ या ठिकाणचे विद्यमान आमदार आहेत मिहीर कोटेचा यांना लोकसभेला उमेदवारी देण्यात आली होती, पण त्यांचा पराभव झाला होता. आता पुन्हा विधानसभेला त्यांचा पराभव होऊ नये याची दक्षता भारतीय जनता पार्टीला घेणे आवश्यक होणार आहे. बल्लारपूर विधानसभा मतदारसंघ सुधीर मुनगंटीवार यांच्या लोकसभेला पराभव झाला होता. विधानसभेला पराभव होणार नाही याची दक्षता सुधीर मुनगंटीवार आणि भारतीय जनता पार्टीला घेणे आवश्यक होणार आहे आणि ही सुद्धा लढाई एक प्रतिष्ठेची होणार आहे.
कल्याण पूर्व मतदारसंघ या ठिकाणी जे विद्यमान आमदार आहेत गणपत गायकवाड हे गोळीबार प्रकरणामध्ये सध्या आरोपी आहेत आणि यांच्या जागी भारतीय जनता पार्टी आता कोणाला तिकीट देणार आहे आणि ही जागा भारतीय जनता पार्टी आपल्या स्वतःकडे राखू शकते का हे पाहणे सुद्धा खूप महत्त्वाचे होणार आहे. माण मतदारसंघ या ठिकाणी जयकुमार गोरे हे आमदार आहेत आणि ते काँग्रेसमधून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला होता. यावेळी जर आपण पाहिले तर काँग्रेसचा पलडा हा जास्त जड आहे, त्यामुळे यावेळी जयकुमार गोरे यांना आपली आमदारकी साबूत ठेवणे खूप अवघड होणार आहे. चाळीसगाव मतदारसंघ या ठिकाणचे आमदार आहेत मंगेश चव्हाण. अतिशय सक्रिय आमदार म्हणून त्यांची ओळख आहे, त्यांचे काम देखील चांगलं आहे. या ठिकाणी सुद्धा त्यांचा पराभव होणार नाही याची काळजी भारतीय जनता पार्टीला घेणे गरजेचे आहे. त्यांचे तिकीट देखील जवळजवळ फिक्स मानलं जात आहे. चिंचवड मतदारसंघ लक्ष्मण जगताप यांच्या पत्नी अश्विनी जगताप या चिंचवड पोटनिवडणुकीमध्ये विजयी झाल्या होत्या. आता पुन्हा त्यांना विजयी करणे हे भारतीय जनता पार्टीसाठी एक प्रतिष्ठेचे असणार आहे आणि यांचे तिकीट देखील इथे फिक्स करण्यात आलेलं आहे. तुळजापूर मतदारसंघ राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी लोकसभेला उभ्या होत्या, मात्र त्यांचा पराभव झाला होता. आता विधानसभेला राणा जगजितसिंह पाटील स्वतः तुळजापूर या विधानसभा मतदारसंघातून उभे आहेत. ज्याप्रमाणे त्यांच्या पत्नीचा लोकसभेला पराभव झाला होता त्याचप्रमाणे त्यांच्या विधानसभेला पराभव होऊ नये म्हणून त्याची दक्षता भारतीय जनता पार्टीला घेणे आवश्यक होणार आहे. निलंगा मतदारसंघ या ठिकाणी जे आमदार आहेत संभाजी निलंगेकर आणि ही सीट देखील भारतीय जनता पार्टीसाठी अतिशय महत्त्वाची सीट आहे. नाशिक मध्य मतदारसंघ देवयानी फरांदे या ठिकाणी जे विद्यमान आमदार आहेत आणि अतिशय आक्रमक आमदार म्हणून त्यांची ओळख आहे, त्यामुळे त्यांचा विजय देखील भारतीय जनता पार्टीसाठी प्रतिष्ठेचे असणार आहे. खामगाव मतदारसंघ या ठिकाणी जे आमदार आहेत आकाश फुंडकर. आता ज्याला लोकसभेच्या निवडणुकीत शिंदे गटाचे उमेदवार असलेले प्रतापराव जाधव यांना लीड मिळवून देण्यात त्यांचे नाव अग्रस्थानी होतं, त्यामुळे यांचा विजय देखील भारतीय जनता पार्टीसाठी अतिशय प्रतिष्ठेचे असणार आहे. शिर्डी मतदारसंघ राधाकृष्ण विखे पाटील हे या ठिकाणचे विद्यमान आमदार आहेत. सुजय विखे पाटील यांच्या लोकसभेला निलेश लंके यांनी पराभव केला होता, त्यामुळे आता विधानसभेला राधाकृष्ण विखे पाटील यांचा पराभव होणार नाही याची दक्षता भारतीय जनता पार्टीला आणि स्वतः राधाकृष्ण विखे पाटील यांना घेणे खूप आवश्यक आहे आणि ही देखील एक प्रतिष्ठेची लढाई होणार आहे. वांद्रे पश्चिम मतदारसंघ आशिष शेलार हे या ठिकाणचे आमदार आहेत आणि आशिष शेलार हे भारतीय जनता पार्टीतले एक दिग्गज नाव म्हणून ओळखले जातं, त्यामुळे या ठिकाणी देखील भारतीय जनता पार्टीसाठी एक प्रतिष्ठेची लढाई होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, आशिष शेलार हे आपला विजय कायम राखण्यास यशस्वी होतील का? तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. माळशिरस मतदारसंघ राम सातपुते हे या ठिकाणचे विद्यमान आमदार आहेत. यांच्या लोकसभेला प्रणिती शिंदेकडून पराभव झाला होता. ज्याप्रमाणे लोकसभेला त्यांचा पराभव झाला होता त्याप्रमाणे विधानसभेला होऊ नये याची दक्षता भारतीय जनता पार्टीला घेणे खूप आवश्यक आहे आणि या ठिकाणी सुद्धा एक प्रतिष्ठेची लढाई म्हणून पाहिलं जात आहे. गंगापूर मतदारसंघ प्रशांत बंब हे गंगापूरचे आमदार आहेत. अतिशय सक्रिय आणि नावाजलेले आमदार म्हणून त्यांची ओळख आहे. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीकडून यांचे तिकीट देखील जवळपास फायनल मानलं जात आहे आणि यांना आपला विजय कायम ठेवणं अतिशय महत्त्वाचं आणि प्रतिष्ठेचे असणार आहे. फुलंब्री मतदारसंघ हरिभाऊ बागडे यांचे राज्यपालपदी नियुक्त करण्यात आलेले आहे आणि त्यामुळे ही जागा आता रिकामी झालेली आहे. भारतीय जनता पार्टीचे तिकीट या ठिकाणाहून कोणाला दिलं जातं हे पाहणेसुद्धा खूप महत्त्वाचं होणार आहे. त्यामुळे हरिभाऊ बागडे यांच्यानंतर फुलंब्रीची विधानसभेची जागा आपल्याकडे राखणं भारतीय जनता पार्टीसाठी हे खरं तर प्रतिष्ठेचे होणार आहे. कांदिवली पूर्व मतदारसंघ अतुल भातखळकर कांदिवली पूर्वचे एक सक्रिय आमदार आहेत. भारतीय जनता पार्टीचे बाजू अतिशय प्रखरपणे ते मीडियासमोर मांडत असतात, त्यामुळे त्यांचे विजय होणे देखील भारतीय जनता पार्टीसाठी अतिशय महत्त्वाचे होणार आहे. भोसरी मतदारसंघ महेश लांडगे हे भोसरीचे विद्यमान आमदार आहेत. भारतीय जनता पार्टीतलं अतिशय दिग्गज नेता म्हणून त्यांची ओळख आहे. आता विधानसभेला भोसरीमध्ये महेश लांडगे यांना कोण टक्कर देईल ते पाहणे सुद्धा खूप महत्त्वाचे असणार आहे आणि ही लढाई देखील प्रतिष्ठेची असणार आहे. मलबार हिल मतदारसंघ मंगलप्रकाश लोढा हे या ठिकाणचे विद्यमान आमदार आहेत. श्रीमंत मतदारांच्या यादीमध्ये त्यांचे नाव हे अग्रस्थानी आहे, त्यामुळे ही जागासुद्धा भारतीय जनता पार्टीसाठी प्रतिष्ठेची लढाई असणार आहे. तर मित्रांनो, या होत्या महाराष्ट्रातील भारतीय जनता पार्टीच्या तीस प्रतिष्ठेच्या होणाऱ्या लढाया, हाय प्रोफाईल लढाया. यामध्ये भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्रामधील प्रमुख नेत्याचा समावेश होतो आणि यांचा पराभव म्हणजे भारतीय जनता पार्टीचा पराभव असं मानलं जातं. तर मित्रांनो, या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुमचं मत काय आहे? या तीस आमदारापैकी किती जणांचे तिकीट कन्फर्म मानलं जातं आणि किती जणांचा पत्ता कट होऊ शकतो आणि जे उमेदवार विधानसभेला उभे राहतील त्यामधील किती उमेदवार निवडून येऊ शकतात, तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी marathi katta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.